छत्रपती संभाजीनगर रोडवर असलेल्या सिटी लॉनमधून नगरच्या दिशेने मोटरसायकलवर येत असलेल्या 29 वर्षीय युवकाच्या मोटरसायकलला महापालिकेच्या पुढे असलेल्या BTR gate समोर पाठीमागून भरधाव वेगात आलेल्या माल ट्रकने जोराची धडक दिल्याने या अपघातात युवकाचा जागीच मृत्यू झाल्याची घटना शनिवारी 24 फेब्रुवारीला पहाटे 2 ते 2:30च्या दरम्यान घडली. राहुल मोहन घुसाळे, राहणार नागरदेवळे, तालुका नगर असे मयत युवकाचे नाव आहे. मयत राहुल घुसाळे याच्या चुलत भावाचे शनिवारी 24 फेब्रुवारीला छत्रपती संभाजीनगर रोडवर असलेल्या सिटी लॉन येथे लग्न होते. शुक्रवारी 23 फेब्रुवारीला सायंकाळी तेथेच हळदीचा कार्यक्रम असल्याने राहुल घुसाळे त्या ठिकाणी मोटरसायकलवर गेला होता. हळदीचा कार्यक्रम आणि त्यानंतर इतर कार्यक्रम उरकून तो पहाटे 2च्या सुमारास घरी जाण्यासाठी मोटरसायकलवर निघाला, त्यावेळी सदर घटना घडली. या धडकेत तो मालट्रकच्या चाकाखाली सापडून जागीच मयत झाला. अपघाताची माहिती मिळताच भिंगार पोलीस स्टेशनचे पथक घटनास्थळी दाखल झाले. त्याने त्याचा मृतदेह शवविच्छेदन करण्यासाठी जिल्हा शासकीय रुग्णालयात पाठवला. या प्रकरणी पोलिसांनी अकस्मात मृत्यूची नोंद केली आहे.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.